महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांचा उद्या सांगली येथे कार्यकर्त्यांचा बैठक मेळावा संपन्न होत आहे. त्याचप्रमाणे अनेकांचे पक्षप्रवेश देखील होणार आहेत. यावेळी सांगली शहर कार्यालय येथे पक्षाचे सांगली जिल्हा पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. यावेळी बोलताना आमदार इद्रिसभाई नायकवडी यांनी अजित पवार यांच्या दौऱ्याची रूपरेषा पत्रकारांसमोर मांडली.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री, आम्हा सर्वांचे आदरणीय नेते अजितदादा पवार हे 16 ऑगस्ट रोजी या ठिकाणी सांगलीला जिल्ह्याला येत आहेत. सांगली जिल्ह्याचा दौरा आहे. सकाळी ते त्या ठिकाणी इस्लामपूर येथे 10 वाजता आगमन होईल. तिथं एका शिक्षण संस्थेचं, ND Patil साहेब स्वर्गीय यांच्याशी संबंधित असणाऱ्या शिक्षण संस्थेला काही कार्यक्रम, भेट वगैरे आहे आणि तो आटोपून मग ते तिथून निघून 1:15 ते 1:30च्या दरम्यान सांगली जिल्हाधिकारी कार्यालयात येतील आणि तिथे जिल्ह्याच्या प्रश्नांसंदर्भात आढावा बैठक होईल. ती 3 वाजेपर्यंत चालेल. 3 वाजेपर्यंत ती आढावा बैठक संपल्यानंतर मिरज येथं जो संपर्क कार्यालय आहे, आमदारांचं संपर्क कार्यालय माझं स्वतःचं, त्या संपर्क कार्यालयात ते येतील आणि त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातले काही शिष्टमंडळं त्यांना भेटणार आहेत. काही उद्योग व्यापाराच्या संबंधानं आहेत, काही सामाजिक विषयांसंदर्भात आहेत, असे एक 12-15 शिष्टमंडळ त्या ठिकाणी भेटणार आहेत. त्यांच्याशी ते वेळ देऊन त्यांचे प्रश्न समजावून घेऊन त्यानंतर तिथून ते आमचा मेळावा पक्षाचा सांगली मिरज रोडला संजय भोकरे इन्स्टिट्यूटच्या ग्राउंडवर आहे, तर त्या ठिकाणी मेळाव्याच्या ठिकाणी ते येतील आणि तिथं मग आमच्या कार्यकर्त्यांना संबोधित करतील. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, त्या संदर्भात पक्षाची भूमिका आणि अजितदादांचे विचार आणि त्याबद्दलचं मार्गदर्शन आणि जिल्ह्यातले बाकी सर्वच प्रश्न, सर्वच भागातले सर्व प्रश्नांचे सर्वकष ते त्या ठिकाणी त्यांना स्पर्श करतील. त्यांच्या बोलण्यातून आमच्या कार्यकर्त्यांना एक फार मोठा उत्साह, उदंड उत्साह आमच्या कार्यकर्त्यांच्यात आहे की दादा अनेक दिवसानंतर मागणीवरून आज येत आहेत सांगलीला, म्हणून एक चांगला उत्साह संचारलेला आहे. सर्वच आमचे कार्यकर्ते, आमचे शहर जिल्हाध्यक्ष, ग्रामीणचे अध्यक्ष, आमचे विभागातले सर्व सेलचे अध्यक्ष, युवक असतील, महिला असतील, OBC असेल, अल्पसंख्याक असेल, बाकी सर्व सेल, आता सर्वांचे नाव घेत नाही, पण सर्व सेलचे पदाधिकारी त्या ठिकाणी अंग झटकून त्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि तो मेळावा अत्यंत चांगल्या पद्धतीनं आमचा यशस्वी होणार आहे.
Sangli Prahar न्यूजकरिता मुख्य संपादिका नीता पाटील.